ते पाठी काढायची का?
ते राहू द्या.
अरे अरे अब्दुल, ती इकडे आली ती. हा ना, एकराला.
खडा उचला तो खडा.
नाही, मोठं झालं की नाही. नाही, ते जाऊ द्या तिकडे, जाऊ द्या.
काठी आला.
हे इकडून.
इकडून निघाला, हे इकडे गेला.
इकडं आला, इथं आला, इथं आला, इथं आला, इथं आला.
हे इकडे. तोंड तिकडे.
माझे काटके इकडे फेका उचलून.
ढेकूळ काढू का? कुसकुस करायची.
हा, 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 हे तर आकडा काढायली.
महा काठी करून.
काढू का त्याला आली का?
ये, बॅटरी धर अब्दुल, हा. बरोबर धर बॅटरी.
नाही, नाही.
ते इकडून वरून तोंड आहे.
ये भाई.
हा, चालू करून गडबड.
नाही, नाही.
हा, मी का?
धोंडा पडतोय त्याच्यावर.
तुझी बॅटरी, बॅटरी.
लांब आहे भरपूर आहे. त्यांच्यापेक्षा मोठा आहे भरपूर आहे.
हा, बाबा, बाबा. फड्यात काढायली.
आम्ही याला आता चेक करतो तू.
अरे काय?
डायरेक्ट. थांब, खाऊ दे याला.
इंदू. हो.
बोला दाजी, आता काय बोलायचं ते. अय्या, माय, म्हणते अब्दुल म्हणते, धामी नाही की. अब्दुल, धामी नाही माय, पाय, तुला ओळख आहे.
फुटकी आहे का पहा आधी.
नाही, फुटकी नाही, पिशवी काढा.
अजून माझी पहा ती पिशवी कशी आहे.
आपल्या अशी डोळे दिसू लागली आणि बॅटरी आहे ना, म्हणून आपल्याला वाटू लागली.
बॅटरी बंद करू का?
लोक म्हणतील, वारे का एका दिवशी एकच व्हिडिओ का रोजही बनवायला काय की?
हा व्हिडिओ मध्ये डबल तुला दुसरा भेटलाय म्हणून.
बेंडकोळी पा.
पिशवी हला, हलवा, हलवा पिशवी. हा, हा. धरा दाजी, बरोबर व्हिडिओ, हा.
मामा, सोडून.
दाजी, तुम्ही समोर समोर बसा असं. तुम्ही हलवा हलवा. ते हलवा, दमन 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 दमन, जोरात नका. दमन.
दमन रे, दमन.
नमस्कार मित्रांनो, sarpmitr tanaji jadhav borala YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, कवठा गावात गजानन वारे यांच्या राहत्या घरी, शेतातील राहत्या घरी
सलग दुसऱ्या दिवशी
आपण हा दुसरा प्रॅक्टिकल कोबरा 2 दिवसामध्ये हा दुसरा, 2 दिवसा अगोदर एक नाग पकडला होता. तो याच्यापेक्षा थोडा छोटा होता आणि त्याच्यापेक्षा थोडा मोठा. 2 नाग पकडलेले आहेत.
कट करू.
एक होळीच्या दिवशी आपण पकडलेला होता आणि हा दुसरा आज सोमवार.
चालू. पाय ते लोक म्हणतात की त्या पुंगीवर डुलत आहे, पुंगीवर नाही डुलत, जसं हल्लं तसं डुलत असते बघा. आणि काठीमध्ये जादू होती म्हणली आमची अक्का. आज दाजीनं काठी नाही काय नाही, तुझ्या घरची गजाळीच घेतली. याच्यात काय फुकत मारली नाही बामणासारखी एखाद्या. ओम भगभुगे एखादा मंत्र असला तर म्हणली तर नाही ना दाजी.
नाही नाही, मंत्रपत्र काही नाही.
तेच म्हणालो. आमच्या आईला सांगा, आमची आई मंत्र तंत्र याच्यावर लय भरोसा आहे.
तर मित्रांनो, आता तुम्ही जे साप बघितलेला आहे ते साप या पिशवीमध्ये पॅक केलेला आहे आणि साप पकडलेला आहे गजानन वारे, राहणार कवठा, यांच्या शेतातील राहत्या घरी, शेतात राहतात. नाग अंदाजे 5 ते 6 वर्षाचा नाग आहे. 2 दिवसापूर्वीच एक नाग पकडलेला होता आणि हा दुसरा नाग आहे. तर असं काही नसतं की साप आपल्या घरात एक निघाला, दोन निघाले म्हणजे माणसं घाबरतात. माणसं आपल्याला वाटतं की सापा म्हणजे काय पाप झालं काय, काय आपल्याकडे चुकलं काय देवाचं. एक प्राणी असते मांजरासारखा, कुत्र्यासारखा, जिकडे रस्ता दिसला तिकडे अन्नाच्या शोधामध्ये निघत असतात. कारण आता मीटिंग पिरियड चालू असल्यामुळे एक सापाची जरा नाग साप जरा जास्त फिरतो, त्यामुळे एक 2 महिने नाग दिसतात. आणि नेमकंच एक पाहुण्याने या विचारलं होतं की नागाला सापाला केस फुटतात का? तर सापाला केस वगैरे असं काही नसतात, कारण एक अंधश्रद्धा आहे. थोडा इकडे तुम्ही दिसेल. एक अंधश्रद्धा, एक
आई म्हणली होत्या मध्ये काही आहे का पुन्हा ते एक सांग.
अंधश्रद्धा आहे. सापाच्या अंगावर केस वगैरे काही नसतात. कोणताही कुठलाही आपल्या देशातला नाही बाहेर देशातला जरी साप असला तर सापाच्या अंगावर केस नसतात. सापाच्या अंगावर आपल्याला केस कधी दिसतात? जी कात असते त्याच्या अंगावर, जी कात व्यवस्थित जर नाही निघाली, फाटून तुटून जर निघाली तर आपल्याला त्याच्या अंगावर पख किंवा केस असल्यासारखं वाटतं. सापाच्या अंगावर कुठल्याही प्रकारचा केस नसतो. आणि साप नाग सापाचं, या सापाचं वय 5 ते 6 वर्षे अंदाजे असाव. 6 वर्षे, 18 ते 20 वर्षे साप जगत असतो नाग साप. काढ बाबा, फडी काढ की भाऊजी रुपयाला.
दाजी, काती आलेलं नाही ना? हट, फो फो. काती आलेला नव्ह का?
बरं, चांगली.
हं? भरणी चांगली की नाही? ढक्कन आहे की नाही?
हे का?
फडी काढली बाबा. चल, जा, ह्याच्यातले जा, वाटायला जाय. नाही.
धरा बॅटरी धरा.
ढक्कन आहे ना.
गदा पाहिल्या पुढे जायचं.
सोडता येत नाही बाप्पा, लई भानगड भारी आहे.
नाही, बरे बरे. ते पुढे जाय ना, मागे या पाहिले. पुढे कुठं वाढायली?
जाय बापू, मालकी हाक मारा.
यालो, यालो.
दाजी निष्ठल हो.
नाही, त्याला हेच
खडी आता काढी, आता काढी खडी.
मागच यायला बरं, उगा.
त्याला द्या, भोकाडात जाऊ दे. हा, निघाले, इकडून निघाले, तिकडून जाऊ.
काय हो?
तुळशी काय?
ती नाही, ती नाही, ती नाही, ती नाही.
आता काढी पुढे, आता काढा पुढे.
चांगली आहे का पाहायची आहे?
आकडाच आहे की हो. अय्या माय. दाजी हात लावला होता त्याला माया.
अरे बाबा.
हा.
लय भारी केला होता.
टाका त्याच्या पुढे. नाही, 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 ओपन करा, ओपन करा सगळी.
सगळी ओपन करा.
मात्र
हा का बघ.
इकडे मध्ये येत आहे, इकडे ये.
मारू द्या ना हो.
हा, हा.
होय.
भेंड जात नाही, राहू दे.
आते बाई, मारू द्या ना.
चाललाय. ते घेऊन जायचं.
मागवा आता.
पिशवीत नाही जायचं, त्या पिशवीत दूर यायला काय? दोनदा गेला त्याच पिशवीत.
कलून येते ना?
कलत असते.